शेतकऱ्यांसाठी महाआनंदाची बातमी, तिन्ही वर्षांचा पीक विमा आजपासून खात्यात जमा, चौदा जिल्ह्यांची यादी जाहीर. राज्यातील लाखो शेतकरी गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या पीक विम्याची वाट पाहत होते तो व्हिडिओ पुढे बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनाला दाबा, कारण जो व्हिडिओ पोस्ट केला जाईल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तो दिवस अखेर आज उजाडला आहे. राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर करत दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या तिन्ही वर्षांचा पीक विमा एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू केली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पत्रकार परिषदेत याची अधिकृत घोषणा केली असून तांत्रिक अडचणी दूर करून आजपासून चौदा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे रक्कम जमा करण्याचे आदेश दिले आहेत. या घोषणेमुळे जवळपास सोळा लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तिन्ही वर्षांचा पीक विमा एकत्रित मिळणार. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी दिलासादायक बाब आहे. वेगवेगळ्या वर्षांचे दावे प्रलंबित असल्याने शासनाने आता तिन्ही वर्षांचा पीक विम्याचा लाभ एकत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. लाभार्थी दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या तिन्ही वर्षांमध्ये पीक विम्याचा हप्ता भरलेल्या आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लाभ. रकमेची मर्यादा हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपयेपर्यंत आणि काही पिकांसाठी हेक्टरी बेचाळीस हजार रुपये ते छप्पन्न हजार रुपयेपर्यंतची मदत मंजूर. वितरण प्रक्रिया. आजपासून सुरू झालेला हा वितरण कार्यक्रम पुढील दोन ते तीन दिवसांत पूर्ण केला जाईल. एका दिवसात जास्तीत जास्त दहा लाख खात्यांमध्ये रक्कम जमा करता येत असल्याने तीन दिवसांत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. दोन. आज पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळालेले चौदा जिल्हे. मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेल्या यादीनुसार पहिल्या टप्प्यात आज ज्या चौदा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा होणार आहे त्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. जिल्हा जळगाव दोन, उस्मानाबाद धाराशिव तीन, हिंगोली चार, बुलढाणा पाच, नंदुरबार सहा, वर्धा सात, सांगली आठ, पालघर नऊ, अहमदनगर दहा, यवतमाळ अकरा, गोंदिया बारा, अमरावती तेरा, कोल्हापूर चौदा, गडचिरोली. टीप: उर्वरित जिल्ह्यांमध्ये पुढील दोन टप्प्यांमध्ये उद्या आणि परवा विम्याचे वाटप केले जाईल. तीन. कोणत्या पिकांसाठी किती मदत हेक्टरी? या टप्प्यात दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या तिन्ही वर्षांतील नुकसानीची भरपाई एकत्रित केल्याने काही पिकांसाठी मोठी रक्कम मंजूर झाली आहे. येथे पिकांच्या नावांसह तपशीलवार माहिती देणे अपेक्षित आहे, परंतु मूळ मजकुरात केवळ मंजूर झाली आहे एवढाच उल्लेख असल्याने ती माहिती वगळली आहे. चार. पीक विमा जमा न होण्याचे प्रमुख कारण आणि उपाययोजना. तुमचा पीक विमा मिळण्यास विलंब झाला असेल किंवा पेमेंट.